बांदा शहरातील देऊळवाडी, लकरकोट, रामनगर येथे गेले 8 दिवस कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी बांदा ग्रामपंचायत कार्यालय धडक देत प्रशासनाला जाब विचारला. यावेळी उपसरपंच राजाराम उर्फ आबा धारगळकर व ग्रामविकास अधिकारी लीला मोर्ये यांनी पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. मुंबई गोवा महामार्गावर सटपटवाडी येथे सेवा रस्त्याचे काम अपूर्ण असल्याने वाडीतील ग्रामस्थ प्रशासनाच्या विरोधात आक्रमक झाले आहेत. याच वादातून देऊळवाडी परिसरातील पाणी पुरवठा बंद केल्याचा आरोप देऊळवाडीतील ग्रामस्थांनी केला आहे. याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. अशा प्रकारे ऐन उन्हाळ्यात पाणी पुरवठा बंद करणे हे माणुसकीला धरून नसून या विरोधात ग्रामपंचायत प्रशासनाने ठोस कार्यवाही करावी, अन्यथा देऊळवाडीतील सर्व ग्रामस्थांना घेऊन या ठिकाणी आंदोलन करावे लागेल, असा इशारा ग्रामस्थ निखिल मयेकर यांनी यावेळी दिला. आम्हाला तात्काळ पाणी द्या, अन्यथा टँकरने पाणी पुरवठा करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी उपसरपंच श्री धारगळकर यांनी प्रश्न निकाली काढण्यात आला असून आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत पाणी पुरवठा पूर्ववत सुरू करण्याचे आश्वासन दिले. तसेच पुन्हा असा प्रकार होणार नाही याबाबत आम्ही प्रशासन म्हणून काळजी घेऊ, असेही त्यांनी सांगितले. यावेळी माजी उपसरपंच हर्षद कामत, निखिल मयेकर, ओंकार नाडकर्णी, ग्रामपंचायत सदस्य प्रशांत बांदेकर, तनुजा वराडकर, दीपलक्ष्मी सावंत, गुरुनाथ सावंत, ज्ञानेश्वर सावंत, देवा कुबल, अमृता महाजन आदी उपस्थित होते.
ऐकायला घेऊचो नाही सगळे बाबतीत आम्ही प्रयत्न करतो. मी प्रयत्न करतो. कॉन्टॅक्ट असेल माझ्या ऐक ऐक हर्षद, कॉन्टॅक्ट बोलताना शिस्तीत तुम्ही पण बोला. मी कॉपरेट बोलतो सर.
आम्ही
हा, मी कॉपरेट बोलतो. असं नाही बघ, एका दिवसात तिघांना पाणी नाही फुल एक
हा, कारण काय आला माहिती आहे, मागच्या वेळी तसाच झाला, आता असाच झाला, उद्या बारीक सारीक काय झाला का ना, उद्या कोणाही रोखलो आणि कोणाही ग्रामपंचायतीचं तुमचं पाणी अडकलो तेव्हा कोण जबाबदार आणि तुम्ही काय करता त्याच्यासाठी?
तुम्ही सगळं ह्याच्यावर लेखी कारवाई करा.
तुम्ही याच्यासाठी आजपर्यंत तुम्ही बीडीओ सांगितले, बीडीओ का सांगितलं किंवा काय सांगितलं, हे तर तुमच्याकडे लेखी काय आता दाखया. तुम्ही लेखी पत्र व्यवहार काय केलं तो दाखया.
गावाचं पाणी अडू शकत नाही ना हे. त्यानं हो दरवेळी आमचं पाणी का अडवतात ते?
पाणी अडो कारण काय हा?
कारण काय झालं त्यांका माहिती, ग्रामपंचायतीक माहिती, आम्ही कसा
काय आबा कारण आहे का?
रस्तो आणि पाणी या दोन्ही ना.
तो रस्तो रस्तो होणार नाही, कारण काय?
नाही ना, ऐका तरी. रस्तो नाही, रस्तो 26 नंबराक लागलेलो नाही, त्यामुळे तुझो तो अडवला.
लाग नाही हा.
तिकडे कसा आला, टाकी टाकी हा कणगुटकर आत्यांच्या ह्याच्यात, कणगुटकर ह्याच्या जमिनीतून पाईप टाकला.
अरे उद्या बांद्यातून प्रत्येकाच्या जमिनीतून पाईपलाईन होत, प्रत्येक जण
हे कसे पूर्वी दिलेले असतात ना.
पण आता विषय काय होता?
आता उद्या जावेदाच्या बिल्डिंग समोरसून ना, बाळूच्या समोर उद्या
तो
आता विषय किती होता?
त्यांच्यानी अडया.
आता रस्तो अडवलो, त्याच्यामुळे कसं आला, सटीक त्यांका बाजार बांधण्यात येऊ चान्स नाही.
हा.
हा.
सांग आता तो मी विषय क्लिअर केला, रस्तो क्लिअर केलो, काढलो, तर पाणी सुरू झाला.
हा. रस्ता विषय मिटलो.
होय होय होय, सगळं विषय काल विषय काल रात्री मिटलो, त्याच्यानंतर आज पण प्रोसेस केला.
मग पाणी क्लिअर. आता
होय, झालो विषय झालो. फक्त त्यांचो विषय कसो म्हणण्याचो म्हणजे परत ह्या झाला 4 दिवसांनी काय झाला परत अडयला नाही तर काय त्याच्यात आम्ही बीडीओंका लेटर वगैरे देऊन त्यांका की ना
तुम्ही पोलिसांकडे कळव आहे ना, असं त्यांचा अधिकार तुम्ही नाही तपासतो पोलिसांना असा असा ह्या होता म्हणून.
तो विषय आता प्रोसेस चालू
पाणी पाणी पडणार पण तुमचा बंद करणार ना कोणी.
बंद करू
हो मॅडम, तुम्ही पाणी बंद करू का? ग्रामस्थांनी आम्ही बंद पाणी बंद करू अधिकार आमचा नाही ना. आणि त्यांचा जर काय होता ना, दोघांना एकत्र बसाय हो. हो मॅडम, आणि दोन्ही पाणी एकत्र बसाय ना, क्लिअर करू नका तो विषय.
आम्ही कसाचा संबंधच नाही.
नाही नाही नाही, त्यांका त्यांका घेऊन होता तो ह्यांच्यानी बसवता ना.
दोन्ही पार्ट्या म्हणतात
ह्यांच्यानी आम्ही कसो, आम्ही काय करतो, ह्यांच्यानी करू आहे ना.
हा, आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही, ह्यांच्यानी बसून करू काय ना. या काय होता?
ते काय माहिती आम्हाला मागच्या मे महिन्यात 3 महिने आम्ही सोसला पाणी. आता मासिक सभेत तुम्ही ठराव कशा घालू ना? मासिक सभेत ठराव घाला नाही. तुमच्या मासिक सभेत तुम्ही ह्या करू शकता, तुमच्या हातात जा, बॉडीच्या हातात जा.
मॅडम, आता काय ठरवायचं, काय निर्णय घेतला तुम्ही माका सांगा. कधी चालू केले ना?
चालू केला, चालू केला आता.
तुमचा तसा ना ते ग्राम आमचे आमचे सदस्य असत ना, त्यांच्या जातीनिशी लक्ष देऊ
परत उद्या 4 दिवसांनी झाला तर एका जबाबदार कोण?
आता मी सगळं लेटर आणि या घेऊन सगळं अच्छा.
होय. मग बाबा हे आणि महिला
लेटर तुम्ही ह्या करा, तुम्ही तुमच्या ह्याच्यात कामात तुम्ही ह्या करता सरळ सरळ.
थंय ह्याच्यातच नाही ते. मग काय ते तोच निर्णय घेऊ.